नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
तुला राम म्हणावे की श्याम म्हणावे, राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. किती किती तू अवतार घेशी, भक्तासाठी तू धावत येशी. किती किती तू अवतार घेशी, भक्तासाठी तू धावत येशी. दामाजीच्या साठी बादशहाच्या भेटी, दामाजीच्या साठी बादशहाच्या भेटी तू महार झाला. तुला राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. पोथी वाचून कळली ही गीता, पुराणातली आहे ही प्रथा. पोथी वाचून कळली ही गीता, पुराणातली आहे ही प्रथा. काय फरक असा सांग भगवंता, काय फरक असा सांग भगवंता, तुम्ही सांगून द्यावे. तुला राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. तुझ्या भक्तीचे गुण मी गाता, साथ देतो मला तू भगवंता. तुझ्या भक्तीचे गुण मी गाता, साथ देतो मला तू भगवंता. जनी मने नामा पूजिते मी तुला, जनी मने नामा पूजिते मी तुला मनोभावाने.
तुला राम म्हणावे की श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. धन्यवाद.